साई समाधी शताब्दी सोहळा अवघ्या 90 दिवसांवर आला असताना साई संस्थान व राज्य सरकारने शिर्डीत कोणतीही विकास कामे सुरू केलेली नाहीत. त्याच्या निषेधार्थ येत्या 8 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांच्या शिर्डी दौऱ्यावेळी शिर्डी शहर बंद ठेवून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा एकमुखी निर्णय शिर्डीच्या ग्रामसभेत घेण्यात आला आहे. शिर्डी संस्थान विश्वस्त मंडळ ग्रामस्थांना विश्वासात घेत नाही, दिलेली आश्वासने पाळत नाही व समाधी शताब्दी सोहळ्यासाठी कोणतीही विकासकामे करत नाही. यासाठी शिर्डीत ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या एक वर्षापासून सरकारने केवळ बैठकांचा फार्स करत समाधी शताब्दी सोहळा कागदोपत्री पुढे सरकवला. मुख्यमंत्री या सोहळा समितीचे अध्यक्ष आहेत. अवघ्या 90 दिवसांवर हा सोहळा आला असताना कोणतीही कामे सुरू झाली नाहीत. राज्य सरकारने जो 3000 कोटींचा निधी केंद्राकडे समाधी शताब्दीसाठी मागितला तो तातडीने आणून शिर्डी व परिसराचा विकास करावा. संस्थान अध्यक्षांनी ग्रामस्थांच्या मागण्या यापुढे ऐकून घेऊन सोडविल्या नाहीत तर 8 तारखेला मुख्यमंत्री शिर्डी दौऱ्यावेळी संपूर्ण शिर्डी शहर बंद ठेवून ग्रामस्थांना काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे.
विकास व्हावा, रस्ते, पाणी, पार्किंग, दर्शन रांग, मनोरंजनाची साधने या सुविधा आपल्याला मिळायलाच हव्यात. यासाठी साईबाबा संस्थांनी आणखी सहकार्य करणे अपेक्षित आहे. श्री साईबाबा हॉस्पिटल व साईनाथ हॉस्पिटल येथे दोन्ही ठिकाणी रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी देखील साईबाबा संस्थांनी चांगले प्रयत्न करावे. काम करत असताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी नगरपालिकेत काम करत असताना या ग्रामसभेत मी सांगू इच्छिते की शिर्डी शहर विकासासाठी मी नेहमी शिर्डी ग्रामस्थांच्या बरोबर आहे, यात कुणीही शंका घेऊ नये. मी या ग्रामसभेच्या निमित्ताने विनंती करते.
साईबाबा समाधी शताब्दी महोत्सव हा दसरा 2017 पासून चालू होतो. तर माझं उद्दिष्ट एकच आहे की आपण सर्व ग्रामस्थ मिळून कमीत कमी बाबांचे श्रद्धा म्हणजे श्रद्धा सबुरी संदेश घेऊन श्राद्ध आपण ग्रामस्थांनी घातलं पाहिजे. कारण आपण ग्रामस्थ बाबा आपले आहेत, आपल्या बाबांचं श्राद्ध आपण घातलं पाहिजे. 2018चं जे श्राद्ध दसरा येईल त्याचं पण श्राद्ध आपण घातलं पाहिजे, कारण बाबा आपले आहेत, त्यानिमित्त आपण श्राद्धाचा कार्यक्रम केला पाहिजे. दुसरी गोष्ट की साईनाथ हॉस्पिटल तिसऱ्या मजल्याचं त्यांनी बांधकाम परमिशन मागितली नगरपंचायतकडे. अजून खालचीच परिस्थिती व्यवस्थित नाही, डॉक्टर नाही, काय नाही, काय नाही, आणि तिसऱ्या मजल्याची परमिशन बांधतायत. याचा अर्थ काय? संस्थांमध्ये गेलं, ठराव मंजूर, ठराव मंजूर, छाननी समितीकडे गेला, छाननी समिती गेला की छाननीने छाटलाच, मग परत तो मागे येणार. मग याचा अर्थ काय? छाननी समिती छाटी ती हे पुढं पाठवत, छाननी समिती छाटी ती मागे येत आहे. आता छाननी समिती आली कुठून ती मला काही कळत नाही. तर आपण सर्व ग्रामस्थ मिळून एक चांगला लढा उभा केला पाहिजे.
आजच्या या ग्रामसभेच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये सगळेच प्रतिष्ठित मान्यवर आहे, ज्यांना या शिर्डी गावची कळकळ आहे ते सगळेच मान्यवर इथं उपस्थित झाले. खरं म्हणजे हा इतिहास तुम्हाला थोडा सांगितला पाहिजे. नितीन दादाला विनंती करतो एखाद्या ऐवजी एखादा मिनिट जास्त. हे काम करीत असताना सुरुवातीला लेखा पठाराचा अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि त्यांनी शिर्डीचा विकास करण्यासाठी सातत्याने थोडा का होईना प्रयत्न केला. त्यात माननीय डॉक्टर गोलकर साहेब त्या विश्वस्त मंडळामध्ये होते आणि शिर्डीचा थोडासा वेळा कायापालट झाला. त्यानंतर द. म. सुलतानकरांचा अध्यक्ष म्हणून कार्यकाळ सुरू झाला. अध्यक्षकाळ सुरू झाल्यानंतर ते बऱ्यापैकी गावाचं आणि ग्रामस्थांचं एकोपाचं असं वातावरण झालं आणि शिर्डीचा बऱ्या प्रकारचा विकास त्या माध्यमातून झाला. त्यानंतर जयवंतराव ससाने अध्यक्ष झाले आणि शिर्डीचा विकास काय राहतो ते ससाने साहेबांच्या माध्यमातून सांगून दिलं आणि शिर्डीचा चांगल्या प्रकारचा विकास झाला. त्यानंतर शिर्डीमध्ये त्रिसदस्य समिती आली आणि या समितीच्या माध्यमातून खूप चांगला कारभार होईल असं वाटलं, पण 3 वर्षे या लोकांनी विश्वस्त त्रिसदस्य समितीने काहीच केलं नाही. आणि त्यानंतर फडणवीस सरकार आलं आणि अध्यक्ष कोण होणार, अध्यक्ष कोण होणार, अध्यक्ष कोण होणार, आणि हे थापाबाज अध्यक्ष साईबाबा संस्थांची झाले. आणि त्या अध्यक्षांनी एक वर्ष झालं, एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्या प्रकारचा विकास झाला नाही, कुठल्या प्रकारचा भूमिपूजन झालं नाही. म्हणून सातत्याने आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन हावरे साहेबांना विनंती केली का शिर्डीचा विकास का झाला नाही. दर्शनबारी बिस्किट देणं, दर्शनबारीमध्ये चहा देणं आणि दर्शनबारीमध्ये गंध लावणं आणि दर्शनबारीच्या बाहेर निघाल्यानंतर उदी देणं हे त्यांनी विकासाचे कामं सांगितले आणि स्वतःची पाठ थोपटून घेतली. पण आम्ही त्यांना ग्रामस्थ म्हणून विचारलं का एक वर्षामध्ये काय केलं, त्यांनी सांगितलं एक वर्षामध्ये आम्ही असं काम केलं जे आतापर्यंत मागे कधीच झालं नाही. आम्ही म्हणलं काय काम झालं, त्यांनी सांगितलं की आम्ही हे जे 4-5 कामं सांगितले ना, ऊस द्यायचं, गंध लावायचं, बिस्किट द्यायचं आणि पाणी द्यायचं, हे काम केलं. म्हणजे अरे वा, खूप छान काम झालं. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही 500 ॲम्ब्युलन्स देणार. आमचं म्हणणं 500 ॲम्ब्युलन्स कशाला द्यायचं तुम्हाला, काय कारण आहे तुम्हाला 500 ॲम्ब्युलन्स देण्याचं? आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही ॲम्ब्युलन्स देण्यापेक्षा इथे साईनाथची आणि साईबाबाची परिस्थिती बघा. संध्याकाळी जो पेशंट असेल, दिवसभर पेशंट असेल, त्याला जर पुन्हा नाशिक मुंबईला जायचं असेल तर त्या ॲम्ब्युलन्सला धक्का मारावा लागतो, अशा प्रकारची परिस्थिती इथं आहे आणि तुम्ही ॲम्ब्युलन्स देण्याचं तुमचं काम का? पण साईबाबा संस्थांच्या माध्यमातून एकच काम, नाशिकला प्रेस घ्यायची, बॉम्बेला प्रेस घ्यायची, शिर्डीला प्रेस घ्यायची आणि लोकांना आणि साईभक्तांना दिशाभूल करण्याचं काम.
अध्यक्षांनी केलेला आहे. त्याच्या पुढचं सगळ्यात महत्वाचं काम, हॉस्पिटलमध्ये मशिनरी नाही, त्यांनी चंद्रपूर सारख्या ठिकाणी 2 कोटी रुपये दिले. मग राजकीय हेतूने प्रेरित होऊन त्यांनी 2 कोटी रुपये दिले असेल तर आमचं म्हणणं आहे, साईबाबा संस्थांचा पैसा फक्त शिर्डीमध्येच वापरला पाहिजे. भविष्यकाळामध्ये हा पैसा जर बाहेर गेला तर तुम्हाला शिर्डी फिरकू देणार नाही, आमच्या ग्रामस्थांची भूमिका आहे. तर आपल्याला जर या 8-10 दिवसामध्ये साईबाबा संस्थांच्या हावरे साहेबांनी जर आमच्या ग्रामस्थांना भेट दिली नाही, जर आमच्या ग्रामस्थांच्या शंकेचं उत्तर दिलं नाही, तर येणाऱ्या 8 तारखेला मुख्यमंत्री येतील, त्यांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली.
की ज्याची सत्ता तो त्याचा उपभोग थोडा घेतोच, हे साहजिकच आहे. परंतु त्या ठिकाणी आपण सतर्क राहिलं पाहिजे. बापूंनी सांगितलं त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे. कुठल्याही वेगळ्या माध्यमातून पैसे शिर्डीच्या बाहेर जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, खबरदारी घेतली पाहिजे. याही पूर्वी घेतली गेलेली आहे आणि त्याला यश आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून प्रथम शिर्डीचा विकास, शिर्डीचा विकास का याच्या मागचे कारणं पण आपण समजून घेतली पाहिजे. कारण शिर्डीमध्ये साईबाबा आहेत, साईबाबा आहेत म्हणून साई भक्त आहेत आणि साई भक्त आहेत म्हणून आपणही कुठेतरी जिवंत आहोत. आणि जर शिर्डीचा जर विकास झाला तर त्या ठिकाणी पर्यायाने साई भक्तांची सुद्धा व्यवस्था चांगल्या पद्धतीने होणार आहे.
आणि जो जो पैसा आहे तो तो पैसा त्या विभागाकडे जाणार आहे. कोणताही पैसा साई संस्थांकडे अथवा नगरपंचायतीकडे येणार नाही. ही त्यातली खरी मेख. आणि मग अशा प्रकारचा तो विकास आराखडा, तो विकास आराखड्या संदर्भामध्ये त्यांनी मंजूर केला. म्हणजे अशा कामं करावायची आहेत, ह्या कामासंदर्भात त्यांनी त्याला मंजुरी दिली. त्यानंतर ती मंजुरी केंद्र शासनाकडे जाणार, केंद्र शासन त्याला परवानगी देणार. केंद्र शासनाचे 50%, राज्य शासनाचे 20% आणि साई संस्थांचे 30% असे 100% मध्ये हे विकासाचे 3,000 कोटीची काम होणार. मित्रांनो, राहिलेल्या 3 महिन्यामध्ये संस्थांच्या 30% मधून आपल्याला कामं होतील का? नाही. केंद्र शासनाच्या 50% निधी आपल्याकडे येईल का? याचं उत्तर नाही असं आहे. राज्य शासनाकडून 20% निधी आपल्याकडे येईल का? याचं उत्तर नाही असं आहे. मग हे 3,000 कोटीमध्ये शिर्डीमध्ये फक्त दोनच कामं आहेत. एक आहे नगर मनमाड रोडचा जो डिवायडर आहे तो डिवायडर सुशोभित करणे हे एक काम आहे.
आणि शिर्डीमध्ये थीम पार्क बांधणे, अशा प्रकारची दोन कामं आहेत. जी 2-3 कामं आणखीन आहेत, लेझर शो आहेत, गार्डन आहेत, पण ते निमगाव, निघोज आणि सावळीर हद्दीमध्ये आहे. शिर्डीमध्ये प्रत्यक्षात काहीही.
हे इतिहास झाला. परंतु आता आपण युवक आहोत, आपण आता विचाराची सांगड आपली एकत्र आपल्याला मेळ बसवायची आहे. त्याच्यामुळे मी विनंती करतो की आपण आपली मानसिकता बदला. साईबाबा शताब्दी वर्ष जर आपले यशस्वी करत असेल तर आपण एकच या ठिकाणी करायचं आहे. एकच मिनिटं घेतो. येणारा आता 8 तारखेला मुख्यमंत्री साहेब येत आहेत. कारण मी तुम्हाला एकच सांगतो, कैलास कोते म्हणजे बापूंपासून असतील, डॉक्टर गोंदकरपासून असतील, ते आता सचिन तांबेपर्यंत असतील, हे सर्व विश्वस्त हे आपण राज्य शासनाच्या माध्यमातून नेमले गेले. म्हणजे विश्वस्त हा केवळ शासनाच्या हातातलं बाऊल म्हणून काम करतो, हे पहिल्यापासून आहे. बापूंनी ससाने साहेबांचा उल्लेख केला असेल की ससाने साहेबांनी एवढं केलं. आम्ही म्हणतो ससाने साहेबांच्या काळात देखील 50 कोटीचा निधी हा विमानतळाला गेला, त्यावेळेस आम्ही देखील त्यावेळेस विरोध केला. त्याच्यामुळं कोणताही या ठिकाणी आपण कोणत्याही विश्वस्ताचं किंवा अध्यक्षाचं या ठिकाणी समर्थन करू नये असं मला वाटतं. कारण प्रत्येकाने काहीतरी जर केलं असेल तर त्यांनी काहीतरी घेतलं पण आहे. त्याच्यामुळे माझी विनंती सर्व ग्रामस्थांना आहे की कोणत्याही विश्वस्तांना केवळ शासनाच्या आणि हातातलं बावलं काम न करता आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन एकमुखीने जर आपण मागणी केली की शिर्डीच्या विकासाच्या दृष्टीनं आपण काय हातपाय हलवणार आहात, तर ते एक अतिशय मोठी अशी योग्य दिशा राहील. कारण विश्वस्त काहीच करणार नाही.
काय संस्थांनी गोष्टी चुकीच्या केलेल्या आहे, काय संस्थान चुकीचं करतंय, या सर्व गोष्टी संबंधित साईबाबा संस्थान, पोलीस स्टेशन, कलेक्टर असेल याविषयीचा पूर्ण डाटा तयार करून घ्यावा. आणि 8 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब येत आहे, त्यांची वेळ घेऊन त्यांच्याकडे ह्या सर्व चुकीच्या गोष्टींचा पाठपुरावा करावा. वेळ कमी आहे आणि त्या सर्व गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून देऊन, कारण की साईबाबा संस्थांनी जी मुख्यमंत्री साहेबांकडे मीटिंग घेतली होती त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, साईबाबा संस्थांनी फक्त शिर्डीच्या विकासापुरतं बोलावं, नगर जिल्ह्याचं त्यांनी बघू नये, फक्त शिर्डीचा विकास कसा होईल हे सर्व या गोष्टीवरती चर्चा करावी असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. माननीय नगराध्यक्ष मॅडम त्या मीटिंगला होत्या. तर साईबाबा संस्थान किंवा शिर्डीविषयी मुख्यमंत्र्यांचं मत एकदम चांगलं आहे आणि साईबाबा संस्थान चुकीचं काम करते हे फक्त त्यांच्या निदर्शनास आणून द्यावं आणि जी गोष्ट साईबाबा संस्थान चुकीचं करतंय किंवा ज्या गोष्टीमध्ये दिरंगाई करतंय हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यावं. आणि दुसरी गोष्ट फक्त एवढं सांगू इच्छितो की साईबाबा समाधी शताब्दी वर्षांसाठी आपण सर्वांची तळमळ आहे, ही फक्त शिर्डीपुरती किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा यासाठी साईबाबा संस्थांना आग्रहाची आणि दबाव तंत्र वापरून आणि त्याचाही मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करावा, जेणेकरून जगभरातल्या सर्व साई भक्तांपर्यंत समाधी शताब्दी वर्षाचं महत्त्व जाईल. आणि
आयोजित केली आहे आणि मी एक अर्धा मिनिटातच आपला वेळ घेतो. या ठिकाणी साईबाबा समाधी शताब्दी वर्षानिमित्त बऱ्याच वक्त्यांनी जे जे काही सांगितले आहे त्यापैकी ॲडव्होकेट अनिल भाऊ शेजवळ यांनी सांगितलंय की मी माझ्यापासून सुरुवात करणार आहे. तसंच मी सर्वांना सांगू इच्छितो की मी सुद्धा या साई समाधी शताब्दी वर्षानिमित्त मी माझ्यापासूनच सुरुवात करणार आहे. या ठिकाणी या समाधी शताब्दी वर्षाची सुरुवात होताना साईबाबांना भारतातील आणि जगातील सर्व पवित्र नद्या आणि सागर यांचं पवित्र जलाने स्नान करण्यात आलं पाहिजे आणि त्याची सुरुवात मी माझ्यापासून सुरुवात करणार आहे. एका पवित्र नदीचं किंवा तीर्थाचं पाणी घेऊन मी त्या ठिकाणी या जलाने अभिषेक त्या दिवशी करणार आहे. या ठिकाणी तसेच आपण स्वतः असे बरेच उपक्रम आहेत की जे आपण करू शकतो आणि आपण सर्व गावांनी मिळून या ठिकाणी वर्षभर संस्थांनी जर कार्यक्रम आयोजित केले नाहीत तर आपण अडिगड अनिल भाऊ शेजवळ यांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्यांनी सांगितलं की प्रत्येकाने 1000 रुपये जर दिले तर बरेच पैसे जमा होतील. माझं त्याही पुढे जाऊन असं मत आहे की आपण सर्व व्यावसायिक आहात, या ठिकाणी आपण दर महिन्याला अशी काही ठराविक रक्कम आहे ती बऱ्याच जणांना जमा करता येऊ शकते. त्या दृष्टीने आपण सर्वांनी ती रक्कम द्यावी आणि या ठिकाणी समाधी शताब्दी वर्षाला.
दुसरा मुद्दा या ठिकाणी समाधी शताब्दीच्या निमित्ताने की 12ही महिने सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम व्हावेत समाधी शताब्दीच्या माध्यमातून आणि म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं एक नियोजन समाधी शताब्दीच्या माध्यमातून ग्रामस्थ, नगरपालिका, साईबाबा संस्थान या माध्यमातून व्हावं. या ठिकाणी एक मुद्दा काल परवा चर्चेत असा आला की समाधी शताब्दीच्या माध्यमातून आदरणीय रामगिरी महाराज जे आहेत, जो नारायणगिरी महाराजांचा सप्ताह आहे, तर तो सप्ताह या ठिकाणी घेण्यात यावा आणि असे 12 महिने जे कार्यक्रम आहेत त्यात मोरारजी बापू असतील, श्री श्री रविशंकर असतील, रामदेव बाबा असतील, तर प्रत्येक महिन्याचा एक कार्यक्रम घेण्यात यावा आणि त्यासाठी सुंदर असं स्टेज, त्यासाठी सुंदर असा मंडप साईबाबा संस्थांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा ज्या ठिकाणी आपल्या साईबाबा संस्थांच्या जागा आहेत त्या जागेमध्ये ते सतत 12 महिने उभं करावं, ही एक त्यामधील प्रमुख मागणी आपली आहे.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुचिता कुलकर्णी, SP 24 तास, शिर्डी.